नमस्कार. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रिपदाची धुरा हाती घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत फडणवीस यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आहे. तत्पूर्वी आदल्या दिवशी त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांना शपथविधीच्या निमंत्रणासाठी फोन केला होता. नियम आणि संकेतानुसार विरोधी पक्षालाही शपथविधीचे निमंत्रण द्यावे लागते. त्यानुसार ज्येष्ठ नेते शरद पवार, ज्येष्ठ काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांना फोन केल्याचे फडणवीस यांनी सांगितले. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याला विरोधकांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. यावर फडणवीस यांना विचारले असता ते म्हणाले की, देशाचे नेते शरद पवार यांना फोन केला होता. संसदेचे हिवाळी अधिवेशन असल्याने येऊ शकणार नाही, असे शरद पवार यांनी सांगितले. पण त्यांनी मला मुख्यमंत्रिपदासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. उध्दव ठाकरे यांनी शपथविधीसाठी फोन केला होता. आम्हा दोघांमध्ये चांगले बोलणे झाले. अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. यावर फडणवीस यांना विचारले असता ते म्हणाले की, देशाचे नेते शरद पवार यांना फोन केला होता. संसदेचे हिवाळी अधिवेशन असल्याने येऊ शकणार नाही, असे शरद पवार यांनी सांगितले. पण त्यांनी मला मुख्यमंत्रिपदासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. उध्दव ठाकरे यांनाही शपथविधीसाठी फोन केला होता. आम्हा दोघांमध्ये चांगले बोलणे झाले. त्यांनी माझे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. तसेच विरोधी पक्ष म्हणून सहकार्य करू असे सांगत सत्ताधारी पक्षाचे सहकार्यही विरोधकांना असू द्यात अशी अपेक्षा व्यक्त केली, असे फडणवीस यांनी यावेळी सांगितले आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील विरोधी पक्षाचे नेते शपथविधीला आले असते तर मला अधिक आनंद झाला असता, असं फडणवीस म्हणाले आहेत. त्याचबरोबर 2019ला उध्दव ठाकरे यांच्या शपथविधीला मी गेलो होतो, असे आवर्जून फडणवीस यांनी नमूद केले. राजकारणातील कटुतेमुळे विरोधक आले नाहीत का, असे विचारले असता मला असे वाटत नाही. काही वेळा लोक येतात, काही वेळा येत नाही. असो, असेही फडणवीस यावेळी म्हणाले आहेत. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी 2014 साली पहिल्यांदा मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली होती. तेव्हा विरोधकांनी आवर्जून शपथविधीला उपस्थिती लावली होती. मात्र यंदा विरोधकांनी शपथविधी सोहळ्याकडे पाठ फिरवल्याची खंत फडणवीस यांनी व्यक्त केली आहे.